नमस्कार, मी ऋषभ फरकुंडे आणि आपण पाहतात अभिजित भारत. नागपूरचा संपूर्ण महाराष्ट्रात सत्यशोधक हा चित्रपट प्रसारित झालेला आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट आहे. त्यासोबतच या चित्रपटामध्ये विविध सामाजिक गोष्टी दाखवण्या दाखवल्या जातात. याच सामाजिक जा समाजाची जाण ठेवून ग्रामीण भागातून येणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांना, प्राथमिक शाळेतील दोनशे ते अडीचशे विद्यार्थ्यांना सत्यशोधक हा चित्रपट फ्रीमध्ये, मोफतमध्ये दाखवण्यासाठी झिरो सातबारा कन्स्ट्रक्शन कंपनीने कार्यक्रम आयोजित केला आहे. तर काय सांगतात क- याचे संस्थापक, पाहूया आपण.
मूवी अप्रतिम आहे, खूप छान सामाजिक मुद्द्यांना उद्देशून अ, चित्रपट बनवलेला आहे. अ, याला चित्रपट म्हणण्यापेक्षा चरित्रपट म्हटलं तर ते अ, योग्य राहणार. अ, प्रत्येक अ, शाळेमध्ये मुलांना दाखवली पाहिजे. अ, फक्त मुलांना म्हणूनच नाही, अ, जी अ, पिढी अ, आता जी येणार आणि जे देश घडवणार आहे त्या प्रत्येक व्यक्तींना ही मूवी जी आहे ती अ, दाखवायला पाहिजे आणि अ, जे जागरूक व्यक्ती आहेत त्यांनी पण ही बघितली पाहिजे. अ, म्हणजे अ, मुलांना दाखवण्यामागचा उद्देश म्हणजे ही आपला अ, म्हणजे पुढची पिढी आहे, जी पुढची पिढी देश घडवणार. आम्ही पण अ, लहानपणी आम्हाला पण कुणी त्या काळामध्ये काही नाही काही दाखवलं आहेत. अशा मूवी मा माझ्या लहानपणची मूवी जी आम्ही बघितली होती ती बाल शिवाजी होती आणि ज्योतिराव फुल्यांवरती ही मूवी आली तर माझ्या मनामध्ये ती भावना निर्माण झाली लहानपणची आणि म्हणून मी जिल्हा परिषदच्या शाळा अ, ज्या आहेत त्या निवडल्या की की ज्यांच्याकडे अ, साधनसामग्री कमी आहेत आणि त्यांना अगर असे काही चित्रपट आपण दाखवलेत तर ते पण आपल्या आयुष्यामध्ये काही संघर्षातून निघून काही मोठं करू शकतात, ही भावना मनामध्ये होती. त्या कारणाने मी हो याआधी एक अ, चित्रपट जो आहे जयंती क- म्हणून एक चित्रपट आली होतं, अ, त्यामध्ये पण शैलेश नरवडे सर आणि अ, मिलिंद सरांसोबत थोडा संपर्क होताच माझा त्यावेळेसला. अ, माझे मित्र पण होते एक प्रेम, त्यांनी मला त्या चित्रपटाबद्दल सांगितलं होतं. तो पण सामाजिक मुद्द्यावरतीच होता आणि मला प पूर्वीपासूनच सामाजिक मुद्द्यावरती अ, असे काही चित्रपट आले तर लोकांपर्यंत ते पोहोचावेत हा एक उद्देश असतो. त्यामध्ये माझ्याकडनं जे काही होऊ शकतं छोटं अ, अ, किंवा जे काही मोठं ते कार्य मी माझ्याकडनं नेहमी करत असतो. मी.
ॲक्च्युली मुलां मुलांना जे चित्रपट दाखवण्यात आलेलं आहे त्या संस्थेचं नाव झिरो सात बारा कन्स्ट्रक्शन आहे. आणि चित्रपट दाखवण्याचा हेतू हा होता की आपल्याला जे आधीच्या काळामध्ये म्हणजे स्त्रियांना जे शिक्षण क कसं प्राप्त झालेलं आहे त्याच्यासाठी जे त्याच्या मागील जे आपलं हे आहे हेतू आहे तो क सांगण्यासाठी आपण आलेलो आहोत इथे की सावित्री आई, आपली जी सावित्री आई होती त्यांनी किती संघर्ष त्याच्या मागे घेतलेले आहेत. त्यांच्या संघर्षामागे आपल्या आपले जे पिता आहेत त्यांनी किती संघर्ष घेतलेले आहे आणि त्यांच्यामुळे आम्ही आता इथे येऊन जे शिकत आहोत ते आपल्याला आताच्या मुलांना कळवण्यासाठी, सांगण्यासाठी तो एक हेतू होता, त्यामुळे आम्ही इथे त्यांना घेऊन आलो. चित्रपट अत्यंत छान आहे आणि शिकण्यासारखं आहे. भरपूरशा गोष्टी शिकण्यासारख्या आहेत ज्या आपल्याला पुस्तकात पण नाही सांगितल्या जात की त्यांचे किती संघर्ष आहेत त्या. आणि आताच्या काळात काय असते की आपण जितकं वाचतो त्याच्यापेक्षा जास्त बघून आपल्याला लक्षात येते. तर आपण जे बघतो ते जास्त करून लक्षात राहते. ॲक्च्युली चित्रपट यासाठी बघावा हा मुलांनी, कारण आपले जे संघर्ष जे आहेत, आपल्या ज्या सावित्री आईने जे संघर्ष केलेले आहेत, त्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती नाही आहेत. आता ज्या मुली शिकत आहे, सगळ्या ज्या आता चंद्रापर्यंत ज्या पोहोचलेल्या आहेत त्या शिक्षणामुळे पोहोचलेल्या आहेत आणि ते शिक्षण आपल्याला कसं प्राप्त झालेलं आहे हे त्या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला माहिती होते. त्यामुळे आपल्याला हा चित्रपट पाहणं अतिशय चांगले म्हणजे गरजेचं झालेलं आहे, मला तरी असं वाटतं.
हा चित्रपट पाहायला प्राथमिक शाळेतील विद्यार्थी आलेले आहेत आणि त्यांच्या आपल्यासोबत आता बोलण्यासाठी आहेत प्राथमिक शाळेचे प्रिन्सिपल. तर काय सांगतील ते जाणून घेऊया.
झिरो सातबारा कन्स्ट्रक्शन या संस्थेमार्फत आमच्या ग्रामीण भागातल्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी या निशुल्क हा चित्रपट बघण्यासाठी इथे उपलब्ध करून दिलेला आहे. चित्रपट अतिशय उत्कृष्ट आहे आणि विद्यार्थ्यांना जनरली अशा पुरोगामी विचारांचे जे चित्रपट आहेत, विद्यार्थी आणि तोही ग्रामीण भागातला म्हटलं तर त्याच्या कुठेतरी काहीतरी कमीपणा असतात त्यांच्यामध्ये, पण ऐंशी टक्के ज्ञान तो बघूनच बघूनच प्राप्त करत असतो. यासाठी त्याला या शिक्षण हा मूळ उद्देश या चित्रपटातून मुलींचे शिक्षण याची सुरुवात आणि त्यांचा प्रवास कसा झाला, हा पास्टमध्ये होणारा मुलींच्या शिक्षणाचा प्रभा प्रवास आणि त्यात येणारे अडथळे हे या चित्रपटातून मांडलेले आहे. सत्यशोधक समाजातून मागील शिक्षणाला अडथळे जे निर्माण करणारा समाज कोणता आहे, शूद्र आणि अतिशूद्रांना किती त्रास झाला, हे या चित्रपटातून सत्यशोधक या दिग्दर्शक या चित्रपटाचे दिग्दर्शक यांनी मांडलेले आहेत. आणि विद्यार्थ्यांना यातून शिक्षणाचं महत्त्व काय आहे, माणूस शिक्षणाने किती मोठा होऊ शकतो आणि पुढील आपल्या जीवनामध्ये या शिक्षणातून काय काय प्राप्त करू शकतो हे सगळं त्यात दाखवलेलं आहे. जवळपास या केंद्रातल्या जवळजवळ दहा ते पंधरा शाळा या चित्रपटाला बघायला इथे आलेल्या आहेत आणि साधारणतः दोनशे दोनशे पन्नास पट पटसंख्या किंवा उपस्थिती या चित्रपटाला बघण्यासाठी विद्यार्थ्यांची इथे जा लागलेली आहे.
हे खूप कठीण परिस्थिती परिस्थिती होती यांची आणि यांच्यावर खूप असा अन्याय झाला आहे. गोटे वगैरे फेकलं त्यांच्या अंगावर, तरी त्यांनी खूप याच्यानी खूप याच्यानी ते समोर वाढले. आणखी त्यांच्यामध्ये मरत्या दमपर्यंत ते म्हणजे खूप देशाची मदत केली त्यांनी.
नाव वनशंकर सोनवणे आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोगली. त्यांच्या अंगावर त्यांनी चिखल पण फेकले मुलींना, ते त्यांनी खूप प्रयत्न केले. आणखी मग अखेरकार त्यांना मुलींना शिकवलं त्यांनी.
छान वाटलं खूप पिक्चर आणि ते सावित्रीबाई फुले, ज्योतिबाराव फुले हे होते. खूप छान वाटलं मूवी.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पिपळा. खूप छान पा पाहण्यालायक होता. अभ्यासा अभ्यासासाठी पण खूप छान होता. दुसऱ्यांचा विरोध नाही करायचा.